काय करतोय?
असं बाहेर काढायचं. थांब, हे आहे ना, हे बटन आहे बरोबर, हे जिकडे नेशील तिकडे चालतं. ठीक आहे. आता बघा इथं प्लेअर इथंच आहे बघ, बापरे बघ. थांबा एक मिनिट, एक मिनिट थांब, काढून देतो. आईच्या गावात मारती सगळं की मला लागले आणि खेळ तर ना रे,
अरे पण तुला काय खेळायचं दे ना लेकराला.
खेळ ना मग, खेळ. संपा.
महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती व्लॉग या चॅनलवरती.
मम्मी शाली
तर बघा, आणि माझ्या गाऊनचं काही खरं नाही करत, सारखं त्या गाऊनसोबतच असते.
मम्मी शाली बाई मम्मी मम्मी शाली बाई.
हा छान दिसते, भारी दिसते साडी, तिला असं वाटतं साडी घातली. काय कर सगळ्यांना.
हाय
तर अन्वीने घातली साडी आणि तुम्ही बघितलंच असेल क्लिप तिच्या पप्पाचं आणि तिचं कसं चाललेलं असतं.
मम्मी आरती करते.
तो आले आले नुसतं गेममध्ये असतो. हा कर आरती. आले आले नुसतं गेममध्येच असतो. आलं गेलं की नुसतं त्याला गेम गेम, त्याला गेमशिवाय काय सुचतच नाही. रात्रीपर्यंत गेम खेळायची, दोन तीन वाजेपर्यंत गेम खेळायची. परत लेकराला आलं तरी एखादा माणूस घेतंय करतंय तर ते पण नाही हा माणूस करत. किती म्हणजे किती ओरडून करून तो ऐकतच नाही, म्हणजे तेच तेच चालू असतं नवऱ्याचं माझ्या, की लेकराला आल्यावर एखाद्याचं बापाचं किती असतं की बाबा कामावरून आलो, पहिलं लेकराला भेटावं, तिला घ्यावं, तिला करावं. पण या माणसाचं तसं काहीच नसतं. हा माणूस नुसतं काय करतो, त्याला कधी मोबाईल घेऊ
मम्मी जो मँगो मम्मी मँगो.
गमत नाही. ह्याला कधी मोबाईल घेऊ, ह्याला कधी मोबाईल घेऊन असं कधी मोबाईल घेऊ आणि कधी त्या मोबाईलवर गेम खेळत बसू. आला दिवसभर पण त्याला तेच, म्हणजे कामाला जातो आणि संध्याकाळी आला की चार दहा वाजेपर्यंत घरी असतो, तेच तेच गेम खेळत राहतो. परत घरी आल्यावर तेच गेम खेळत राहतो. हा माणूस नुसतं गेमवर. आणि काय बोलाय गेलं, घरातल्या गोष्टी सांगायला गेल्या, ह्याला काय बोलाय गेलं तर म्हणतो माझ्या पाठीमागं किरकिरी नको लावू. मग ह्याच्या पाठीमागं ह्याला बोलायचं कधी आम्ही? आणि ह्याला चार गोष्टी आम्हाला पण वाटतात बोलावं करावं, तर म्हणतो की माझ्या पाठीमागं किरकिरी नको लावू. आणि दहा दहा तास मोबाईलवर तिथं घरी त्याच्या कामावर गेल्यावर दहा दहा तास तिथं गावाकडं बोलत बसणार, दहा दहा तास करत बसणार. तेव्हा ह्याचा ह्याला त्रास नाही होत आणि जेव्हा मी बोलायला लागले तेव्हा त्याला त्रास होतो. आणि कसं आहे ते आधीपासून त्याला त्याच्या माइंडमध्ये भरलेलं आहे की बाबा तू काम करतोस ना, मग घरी आल्यावर आराम करत जा, जास्त लेकराला घेत नको जाऊ, असं तसं. मग आता हा प्रश्न येतो की ठीक आहे, ह्याला ह्याची ह्यांचीच लोकं बोलतात आहे ना, मग तू आणि ते बघून घेतील, उद्या काय झालं ना ते लोकच येतील आणि तुला बघून घेतील. ह्याला बायकोशी म्हणजे एवढं जास्त अटॅचमेंटच ना, ह्याला काय बोलायला गेलं ना माझ्या पाठीमागं किरकिर नको लावू, माझ्या पाठीमागं किरकिर नको, हे असंच त्याचं चालू असतं. आणि मग मग हे चालू राहतं. आता ज्याची त्याला बुद्धी पाहिजे की बाबा आपला संसार आहे, आपल्याशी आपण कसं घरी राहायला पाहिजे आणि आपल्या लेकरासोबत कसं राहायला पाहिजे. आता ह्या दहा वेळा मी गोष्टी सांगून का उपयोगी तुम्ही मला सांगा? काय नाही, जेव्हा वेळ आली मग मी सगळ्यांचं काढल आणि काढून आलेली आहे तसं, त्याच्यामुळे इतका राडा झाला आहे तुम्ही सांगू शकत नाही मी. त्यावेळेस पण हा माणूस शांत बसला आणि आता पण हा असाच करतो, पण आता नाही सहन करत मी, आता गपचूप नाही बसत मी, मी बोलते. आणि मला आहे ना की आता तुम्हाला प्रूफ दाखवलं मी, तुम्ही म्हणता ना की नवऱ्याला नवरी नवऱ्याला आणि बायकोची सतत किरकिर वाटते, पण जर तुम्ही कामावरून आल्या आल्या नुसतं मोबाईल घेऊन बसत असाल आणि जर एखादी गोष्ट घरात तुम्हाला सांगावं म्हणलं करावं म्हणलं तर आम्हाला आमची किरकिरी वाटते. आणि तुम्ही तास तासभर गावाला बोलत बसता, तुमच्या घरी बोलत बसता, तेव्हा तुम्हाला किरकिर नाही वाटत? वा रे वा, छान आहे ना अशा गोष्टी, अशा गोष्टी आहेत आमच्या घरात. तर प्रूफ सकट दाखवते मी, असं पण नाही ना प्रूफ सकट दाखवते. आता नंतर जर मला कोणी काय बोललं ना मग ह्यांची सगळ्यांची बरोबर घेते चांगलीच. की असले लोक आहेत ना, म्हणजे स्वतःचं पण नीट करत नाही आणि दुसऱ्यांचं पण नीट करू देत नाही. एखादं चांगलं सांगत नाही, बाबा घरी पण वेळ देत जा, तू घरी आलं तर असं नाही सांगणार. काय म्हणणार, तू कामावर जातो बाबा, तुझ्यावर जिम्मेदारी आहे, घरी आल्यावर जरा आराम करत जा, लेकराला घेत नको जाऊ, घरी बघत नको जाऊ, स्वतःजवळ जरा लक्ष दे, खा पी. आणि मग आम्ही काय उपाशी मारायला लागलोय का? हां, तर ह्या अशा गोष्टी करतात, मग हे डोक्यात जातात माझ्या आणि मला लई राग येतो. आणि कुठलं कुठली फॅमिली अशी सांगते मला सांगा तुम्ही, तर ह्याची फॅमिली अशी आहे आणि असं करतात हे लोकं. आणि यांना काही सांगायला गेलं ना मग हे उलटंच होतं, मग अंगावर येतात, हे करतात, मग ह्या अशा गोष्टी घडतात आणि त्याच्यामुळं माझ्या डोक्यात जातात. आणि नवरा पण त्यावेळेस उभा राहत नाही, मग मला लई त्रास होतो, लई.
माहिती आहे का? आपण सहन करतो, आपल्या लेकरा बाबतीत मी कधी सहन करणार नाही आणि करून घेणार पण नाही. तर हे होता असा आमचा आजचं हे काय आज ना लय वेळ झाला बोलत होते ना की असं तसं, म्हणजे नाही का, नवऱ्या बाबतीत असं बोलती, नवऱ्या बाबतीत तशी बोलती. बघा हे असं आहे आमच्या घरात, असा असा इश्यू आहे आमच्या घरात.